कधी दोष दिला नाही. आमचा सिकंदर देसाई पण असेल आजूबाजूला म्हणजे ही सगळी मंडळी, मी कोणाला दोष देत नाही, कारण ती वातावरण तसं होतं त्यावेळेला. ज्यावेळेला एखादा पक्षच आपल्या नेत्याला पाडतो, मला पाडलं गेलं काय ते, आणि म्हणून या सगळ्या मंडळी तो निर्णय घेतला होता. काही का असेना, पण त्या निर्णयामुळं संजय कदम यांना महाराष्ट्राची विधानसभा बघायला मिळाली, ते देखील आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. आणि आता दापोली मतदारसंघ सोडून कुठे जर प्रयत्न इकडे तिकडे झाला तर कदाचित ते पण होऊ शकतं. कदाचित भगवानाच्या हातात. मी भगवंताचा जो साकडं घातलं, दोन दोन माझी मुलं जर आमदार झाली तर मला अधिक आनंद होईल ना, मला काय अडचण आहे, मला काय अडचण नाही ना. पण दापोली मतदारसंघ इकडे करून देऊ नका. नाही आहे. खूप आनंद झाला मला. मगाशी तुम्ही काहीतरी बोलून गेलात मध्ये, नाही उदयजी बोलले, ते व्यवस्थित असं झालं पाहिजे. तुमच्या तोंडात घी साखर चांगले बोललात, म्हणजे समजने वाले को भी इशारा काफी होता है. काय लोकांना कळलं असेल काय समजायचं ते, पण फसू नका लोक, फसू नका. वैभव खेडेकर देखील माझेच कार्यकर्ते आहेत, मी त्यांचा राजकीय गुरु आहे, त्यांचा देखील त्यांना व्यासपीठाकडे घेऊन जाणार देखील मीच आहे, त्यांना विचारा, मी सगळे घेऊन गेलो व्यासपीठाकडे. म्हणून मी सगळी आपली सगळी आपण सगळे एका कुटुंबाची माणसं आहोत.